हॅलो गायज एव्हरीवन, तर अ, मी आलो आहे बघा अ, राधानगरी फेजिवडेमध्ये. अ, आता तुम्ही हे आता रिसॉर्ट बघू शकता. तर हे रिसॉर्टमध्ये आम्ही जस्ट एक वन नाईट स्टे केलेला आहे. तर आत्ता हे सकाळचं दृश्य तुम्ही बघू शकता. इथे चांगल्या प्रकारे लॉन वगैरे आहे. तर हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं आहे. इथे मस्त रात्रीमध्ये मजा करता येते लॉनवरती बसून. हा जो समोर सगळा इकडं सगळा जंगल जंगल परिसर आहे. आजूबाजूला सगळा जंगल परिसर. इथं काय थोडंफार आहे डोंगर. आणि मग समोर जर बघितला तर तुम्ही हा जो दिसतोय तो राधानगरीचा डॅम. आता सध्या सकाळ असल्यामुळे इथे थोडं पाणी आपल्याला दिसत नाहीये, परंतु इथून डॅम मधलं स्पष्टपणे पाणी दिसून येत आहे. हा बरोबर डॅमच्या समोर असलेला असा व्ह्यू आहे. तर चला बघूया, मी तुम्हाला सगळं संपूर्ण एरिया मी फिरून दाखवतो. आता इथे जेवणासाठी आपण बसू शकतो. जेवणाची इथं सोय केली जाते. इथे पण बसू शकतो. इकडून आपण इकडे आलो तर इकडं रूम्स वगैरे आहेत. इथं स्पेशल जर रूम घेणार असेल तर तुम्ही रूम वगैरे आहेत इथे अवेलेबल. इकडे रूम वगैरे कशा प्रकारे आहेत तुम्ही बघू शकता. इकडे आले तर किचन वगैरे आहे जेवण बनवण्यासाठी.
आहे ते तुमच्या इथं काय मेनू अं, डाळीची आमटी,
इकडे किचन आहे.
डाळ आमटी आणि काजू पनीर.
इकडे रूम्स वगैरे आहेत. इकडे पण इकडे पण असे रूम वगैरे आहेत. इथं चांगल्या प्रकारे रूम तुम्हाला भेटून जाते. इकडं हा जो दिसतोय वरती समोर तुम्हाला तो हा तो स्विमिंग टँक आहे. टँकमध्ये आपण पोहण्याचा आस्वाद घेऊ शकतोय. इकडं बाजूला स्विमिंग टँकच्या बाजूलाच हा निसर्गाचा नजारा, त्याबरोबर डॅमचा नजारा इकडून दिसतोय. असा हा व्ह्यू आहे चांगल्या प्रकारे. खूप चांगल्या प्रकारे आम्ही इथं आनंद घेतलाय, तर तुम्ही पण घेऊ शकतात. इकडे आमची रूम आहे. इकडून गेला तर इकडं पार्किंग वगैरेची सोय आहे. इकडून मी आता चला मी तुम्हाला वरून दाखवतो व्ह्यू कसा दिसतोय. हा इथे असा टँक आहे. हा असा इकडून टँक वरून दिसणारा असा नजारा आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारचं हे दृश्य आहे. इकडे डॅम आहे, इकडे राहण्याचा खाली रूम वगैरे आहेत, ते खाली आहे. तिकडे सगळा समोर आपल्याला डी डॅम दिसतो. इकडे बघू शकता तुम्ही सगळं आजूबाजूला जंगल निसर्गाचा परिसर आहे. ते चांगल्या प्रकारे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहून शांतता मिळवू शकता. तर चला आता मी तुम्हाला माझी रूम दाखवतो. इकडून आलो तर इकडे खालती आमची रूम आहे. इकडे वरती सगळा आजूबाजूला परिसर सगळा, इकडे काजूची झाडं वगैरे आहेत. त्याच्या बाजूलाच इकडे आमची रूम वगैरे आहे. तर इकडे आलं तर इकडे आपली रूम आहे. तरी आम्ही ग्रुपमध्ये सर्व रूम घेतलेले आहे. इथं हा मस्तपैकी तुम्ही सतरा वीस लोक राहू शकता. इकडे बाथरूम वगैरेची सोय चांगल्या प्रकारे आहे. इकडे गादी वगैरे सगळं सगळं संपूर्ण तुम्हाला अंथरूण पांघरून सगळं भेटून जाईल. तर इथे तुम्हाला जो रोडचा इकडून दिसणारा जो दृश्य आहे, तर इकडे या बाजूलाच तुम्ही बघू शकताय जंगल. तर इथं तुम्हाला राहण्यासाठी पर पर्सन फाईव्ह हंड्रेड रुपीज द्यावे लागतील. बाकीची जेवणाची वगैरे पण सोय इथे भेटून जाईल. तर चला ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.